राज्यस्तरीय महोत्सवाच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका पत्रकारास न दिल्यामुळे पत्रकाराच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला.
अत्यंत दुःखाची बाब आहे. काय बाब आहे? उदगीर लोकशाही प्रिय गाव आहे. उदगीरमध्ये आमच्या मंत्र्यांनी एक चांगलं नियोजन केलं. महाराष्ट्र पातळीवरचं युवक क्रीडा महोत्सव घेतला महाराष्ट्राचा, हे आनंदाची बाब आहे. पण यामागे षडयंत्र जे रचले गेलेलं आहे, उदगीरच्या एकाही पत्रकाराला या संबंधात कुठलीच माहिती गेली एक महिन्यापासून कोणतीच दिली नाही.
उदगीर येथे क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व कृषी संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने उदगीर येथे एकोणतीस ते एकतीस तीन दिवस राज्यस्तरीय युवा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. उदगीर येथे होत असलेल्या कार्यक्रमाला आयोजकाने निमंत्रण पत्रिका न दिल्यामुळे उदगीर येथील पत्रकाराने या कार्यक्रमांमध्ये जाहीर निषेध केला आहे.
आमच्या उदगा उदगीरच्या पत्रकाराला या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका नाही. एवढा द्वेष का करावा महाराष्ट्र सरकारनं? त्या क्रीडाधिकारी कोण जो आहे तिची चौकशी करा. असली हिंमत तर, आणि जर मुख्यमंत्री दलाल असेल त्याचे तर करू नका. या महासंमेलनामध्ये आम्ही लिहिणारे पत्रकार आहोत, चांगले लिहू आणि जे गल केले ते लिहू.
आज उदगीरमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव या कार्यक्रमाचं रीतसर निमंत्रण उदगीरच्या पत्रकारांना दिलं नाही आणि अनेक दिवसापासून उदगीरच्या पत्रकारांना डावलणे आणि उदगीरचा कार्यक्रम असताना लातूरला पत्रकार परिषदा घेणे आणि लोगोचं अनावरण करणे आणि आजच्या कार्यक्रमाला लातूरचे पत्रकार त्यांना सन्मानानं पत्रिका देऊन त्यांची व्यवस्था टी ए डी ए देऊन इथं आणणे, हे जे क्रीडा विभागानं चालवलेला प्रयत्न आहे हा म्हणजे उदगीरच्या पत्रकारांचा अपमान करणारा आहे. म्हणून सर्व आमचे पत्रकार उदगीरचे यांनी आज घोषणा देऊन या क्रीडा युवा महोत्सवाचा आयोजकांचा निषेध करून या ठिकाणी वॉकआउट केलेला आहे आणि उदगीरचे सर्व पत्रकार एक आहेत हे दाखवून दिलेलं आहे.
उदगीर येथील पत्रकारांस सोडून लातूर येथून पत्रकार बोलवण्यात आल्यामुळे उदगीर येथील पत्रकारांनी घोषणाबाजी करत कार्यक्रमामध्ये जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी उदगीर येथील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.